हाय युट्यूब परिवार, कसे तुम्ही सगळे, बरे आहेत का? तर बघा आमच्या गावाकडचं वातावरण असं आहे की छान आहे का नाही बघा हो का. आणि सगळी आम्ही कामाला लावलं, एक जण सुद्धा रिकामं नाही, दिसलं का? हो का हे, हो का. आणि ही तर रिकामच आहे बिलकुल, कारण आमच्या आत्याने सांगितलं होतं ह्यांना, इथं आता तुम्हाला दाखवतीच, त्यांच्या मागं मी पण जाते.
खाती मार मग खाती मग.
काय म्हणली? जाऊ दे, खाऊ दे, पण तेवढा एक व्हिडिओ होईन की, मार खाल्ल्यावर दुसरा मग दुसरा व्हिडिओ होईन की, हाय का ना छकुल्या? तर हे असं वातावरण झालेलं आहे. हे आबाळ बघा, आता दिवस मावळलेला आहे.
म्हशीने दिली डुसकी.
काय
इथनं गेली म्हैस, मला लय भ्याव वाटत.
इथनं गाय बांधायला आत्या गेल्या तिकडं. तर ही आपली एक गाय बांधली आत्याने बरं का.
ए, किती शेर राहिल्या ग?
म्हणजे दिवस मावळताना आपल्या गावाकडं काय काय चालू असतंय आहे का नाही. गावाकडचं वातावरण वेगळंच असतं, सिटीतलं वेगळंच असतं. सिटीतल्या बाया कसं दार लावून बसतात, तर आमच्या इकडं आता गाय बांधायला लागल्या तर तुम्हाला दाखवते.
जा किती तर रात्रीत भरून पान झाडून
हो का, हो आता गाय बांधायला लागल्यात, आता काय बांधायला लागल्या ती
जा की.
का
अगं राख तशीच आहे चूल महाग तिथं झाडावा
दळण कर आता, मी दळण करते.
दळण आता अंधार पडायला लागला.
हा गाय मारायला लागले बघा, ही गाय मारायला लागले. आणि काय नाही, ती आत्याचं असलं चालू आहे, त्यांना गोड बोला वाईट बोला तरी ती कलकलच आहे. म्हाताऱ्या माणसाचं असंच असतं आहे ना. तर आता त्यांनी तिकडं बांधल्या त्या गाया. हो का, हिने काय घेतलंय, काय घेतलं चिमू, काय आहे ती, काय
बथम बुद्धम बघ तिथं दिसतंय बथम.
बुद्ध बुद्धम दिसतंय, बुट
अगं ती पिंपळाचं पान म्हणते ग ती.
पिंपळाचं पान आहे का? हा, तर आपल्या तिथे पिंपळाच्या पानाला
गाणं आहे की पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गावते वाटते.
होय असं म्हणून. आणि तो तर चुरगळाच केलाच की.
पिंपळाच्या पानावरती बसलाय माझ्या भीमाचं नाव. हो.
काय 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 पाहिलं पहिलाच म्हण की, म्हण की पहिलं असून म्हण की.
पिंपळाच्या पानावरती बसलंय माझ्या भीमाचं नाव.
होय. तर आपली दीदी मी पाच काय अगं पडतील की.
माया पाटील तर काय झाले काय माहित.
तर सगळ्यांना दिवस मावळताना काम सांगितल्यात, कारण आम्ही गेलतो बाहेर, तर यायला झाला थोडा उशीर. तर इथं आपली राधाताई करते दळण. सगळ्यांना वाटतं राधाताई काम करत नाही, काम करत नाही. मग म्हणलं आता
मला
दळण करून दे म्हणलं तेवढं, तर बसली हो का दळण करत.
आज बैल पोळा आहे.
ही एवढी का घातली? आता आपण हे
तर राधा मावशी बरं वाटतंय ना आता?
सकाळ काढा येईल ही आण पाणी.
तर तिला आता बरं वाटायला लागलंय आणि जरा कामात पण मदत करायला लागली. आणि ही नाटकं नसतात हो, तुम्हाला वाटतंय नाटकं करते ती नाटकं करते, तर नाटकं नसते. नाटकं करून अन काय करून आम्हाला काय मिळणार आहे, हाय की नाही?
अशी वेणी घातल्या वाटत मग केस
तर तिकडं बी तेव्हा तिकडं पण आता जनावरं न्यायची वेळ झाली सगळ्यांची, आहे का नाही? तर काय आहे
लावले बघ पण मी भांडे घासत होते तर पाटी नेली.
कुणी नेली? आज कुणी नेली? का वाटत तसं केलंय?
मग हे ठेवते काय तसं ही राग केरा केर जाऊ दे ह्यात आणा पाणी.
नाही, आम आत्याच तसलंच असतंय ते, आत्या कधीच कुणाला चांगलं नाही त्या म्हणा, त्यात काय विषय नाही. तर इथं कावी भांडी घासत होती, तर आमच्या आत्याने काय केलं, ती ज्या ती भांडे धुत होती
तर पाठी घेऊन जाऊ दे जा.
ती पाटी घेऊन गेल्या त्या, हो का.
काम करायचं
मामा बसला तिथं चहाची वाट बघत, इथं चूल पेटाय टाकली. म्हणलं चला म्हणलं ताईला म्हणलं तू दळण कर, चूल पेटाय टाकते तर मी
तर इकडे दोन मिनिट.
दूध बीत गरम करते,
हे काय रे असलं साईडचं?
दूध गरम करते. तर छकुलीला पण काम दिले बरं का. ठीक आहे, छकुलीला पण तांदूळ नीट करते की,
असं मग हे असलं काय साईडला ह्याला
ते असते तसलं काहीतरी असं, मला पण नाही माहिती, बांबूच असते काहीतरी.
बांबू.
प्लास्टिक आहे
हम्म.
पायाला म्हणजे ह्याला मग बसव.
मग लेकरांची पण धावपळ चालली, मामा बसल्या चहासाठी. आता एवढं थोडंसं दळण करू लागते मी पण ताईला. मी
तीन शेर किती झालं? तीन शेर मध्ये तीन शेर म्हणजे किती?
हा तीन शेर म्हणजे तीन शेरच, चार शेर म्हणजे एक पायली, तीन शेर म्हणजे सहा किलो, अर्धा शेर म्हणजे एक किलो असते. तर मी ताईला चाळून देते आणि ताई ज्वारी नीट करते. म्हणजे चाळून दिल्यावर त्याच्यात हाय जरा किड बिड हाय. तर आम्हाला उशीर झाला म्हणून सगळं उशिरा उशिराच काम चालू होतं. अजून एक म्हण ग गाणं बाळा, का म्हण की.
मला दूध प्यायचं.
दूध प्यायचंय? थांब गरम करू दे की, तेवढं दळण करू दे मला आधी.
नको, मला पिशवीतलं प्यायचं.
पिशवीतलं पप्पाला सांग की आणायला, पप्पाला सांग आपल्याला ती सरपण तोडून द्यायला.
नाही, मला मला पिशवीतलं प्यायचं.
बघ आता ताई,
हो हे पी पी की पिशवीतलं कशाला पिते?
ओके आपली गाय आहे, ओके आपली गाय आहे.
मला पिशवीत आवडतं.
का हिला काय होतंय? आंघोळ केली की तिने?
मम्मी दे की पिशवीतलं मला दूध.
आंघोळ केली की तिने? तर कुणी कुणाला माझं म्हणणं काय आहे, तर कुणी कुणाला नावं ठेवू नये. आता कुठं चांगलं चाललंय आहे की नाही, आणि सगळ्यांना वाटतंय की नाही का भावाची माया करते बहिणीचीच माया करते, असं काय नाही, मी सगळ्यांचीच माया करते.
दूध दे की मला.
थांब देते, गरम करायचं ते गरम.
अगं गरम नाही, मला पिशवीतलं आता.
आता पिशवीतलं कुठं आणू बाळा मी?
दे बाबा.
सर इकडं मला थोडं ज्वारी नीट करू दे.
दे.
सण्या तिथे खेळतोय जेसीबी. पोरांना आणल्या त्या दिवशी आम्ही एकाला गाडी आणली आणि
मम्मी दे की.
दिलं काहीतरी आत्याने टाकून.
मम्मा.
छकुल्या बनवायला लागली स्वयंपाक. छकुल्या म्हणलं तू बनव स्वयंपाक तोवर आणि आम्ही करतो दळण. तर करायला लागले. कोण कोण म्हणतंय छकुली काय स्वयंपाक करत नाही, काम करत नाही, सोनीच्या नादाने इडे झाले ना, असं कसं? ज्याचे त्याला वळण असतं चांगलं, काहीतरी कारण असत्यात का लग कुणीतरी उठायचं सुटायचं म्हणा सोनीच्या नादाने झाली इडी.
पाठी नेऊन कांदे आण तिथले.
कुठल्या
हा काय पण म्हणत बसायचं का उगाच तोंडाला येईन ती करायचं म्हणून उगाच कमेंट करायची का?
गैला टाकायचा गैला बरं टाकून.
कुठनं आणलं मामा, कुठनं आणलं वाड मामा, कुठनं आणलं वाड?
अरे राम तुला पांडुरंगा.
आपल्याच आपल्याच घरचं काढलं असन
मम्मा दिसू.
ए सोने सोने
ऊसाचं.
मागाशी मनू मनूबाईला दिलेलं
ए सोने, ती तुझ्या नवऱ्याचं बनेल चडी ती कुठं कशात आहे ती बगलेला ठेव आणि कापड सगळी गोळा करून घरात जाऊ.
आव का आणि त्यांचंच काय वेगळं.
पाऊस येईल.
सकाळ घावत नाही लवकर आणि सकाळ सकाळ किरकिर चालू होते, घावत नाही म्हणून.
सकाळ गावात नाही ती गावात नाही. हा हा मग काय तर
त्यापेक्षा आपलं आताच ठेवलेलं बरं.
तिथं लेंग पडलेलं तिथं कांदे द्या ओलीच्या पाठी नेऊन आण.
ही लागते का तुम्हाला पाठी?
हे आता थोडं चाळून घ्यायचं फक्त.
मग आता दळण कशात करतोय आम्ही?
बरं
तर त्या आत्यामुळे असंच राहतंय विश्वाचं.
अंधार अंधार पडायला लागलाय आपल्याला, जवारी खड दिसायचं नाही तर ही मी म्हणते.
अगदी बघून कांद्याला त्याला मी लावलं.
काय करावं, नाही बोललं तरी म्हणते ती माणसं आत्याचं असलं असतंय, आत्याला उ- प्रश्नाचं आत्याचं उत्तर द्यावं तर माणसं म्हणते लय बोलती, लय आगाव हाय. बोललं तर बरं हाय, बोलकं माणूस असं म्हणते ती. मी पण ऐकलंय बोलक्या माणसाच्या मनात काय नसतंय आणि जे गप गप बसते त्यांच्या मनात लय पाप असतंय. आणि मला काय माहिती माणसं म्हणते ती लय हे हाय, बडबडी हाय, लय आगाव हाय. मी जर एक दिवस गप बसले तर आमच्या आत्या सुद्धा म्हणते त्या. काय म्हणता वा आत्या? आत्या माघारी आल्या म्हणते त्या, पण मी सांगते आत्याच्या वरच सांग सांग म्हणते त्या.
थांब जरा माघारी आली.
तर आमच्या आत्या म्हणतात काय झालं बाय आज पोरगी काय आजारी बिजारी पडली का काय का? तर आज काय तिचा कालवाच नाही. उठल्यापासून माझा कालवा असतंय. आत्याला व काहीतरी म्हणायचं, मामाला काहीतरी म्हणायचं, ह्यांना काहीतरी म्हणायचं, म्हणजे भांडणाचं नाही, उगाच चेष्टा बिष्टा करायची काहीतरी, सगळ्यांचा हसून खेळून दिवस चांगला गेला पाहिजे, आहे की नाही? म्हणून तर आता मला काय सांगायचं होतं ते राहिलं, तर मी काय करते तुम्हाला आता हे आमचा
एवढं तेवढं हे किती करून
तर आता मी काय करते हिला देते थोडं चाळून, कारण आता आम्ही आहे कामात आणि स्वयंपाक बिंपाक करायचा आहे. इथं झालं आपल्याला उशीर.
तुकडा करायचं नसतात रे जेसीबीच.
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.